बालदिनानिमित्त हस्तकला स्पर्धेत 750 विद्यार्थ्यांचा सहभाग. हस्तकला स्पर्धेला प्रचंड प्रतिसाद. 12 शाळेत यंगस्टारने केला बालदिन साजरा. यंगस्टार ट्रस्ट आयोजित हस्तकला स्पर्धा पंडित जवाहरलाल नेहरू म्हणजेच आपले चाचा नेहरू यांच्या जयंतीनिमित्त बालदिन वेगवेगळ्या 12 शाळांमध्ये साजरा करण्यात आला. विद्यार्थ्यांना प्रोत्साहनपर लोकनेते हितेंद्र ठाकूर व समन्वयक अजीव पाटील यांच्या सहकार्याने इयत्ता पाचवी ते सातवी या विद्यार्थ्यांसाठी हस्तकला स्पर्धेचे आयोजन केले होते. त्यामध्ये फुलांचा गुच्छ किंवा फुलं, फोटो फ्रेम, आकाशकंदील, प्राणी किंवा पक्षी अशा वस्तू बनवायच्या होत्या. अतिशय आकर्षक अशी स्पर्धा शाळांमध्ये 14 नोव्हेंबर रोजी पार पडली. 1. खानिवडी विद्यालय, हवीश स्वप्नील कुडू प्रथम, नुब्रा किसन जोशी द्वितीय, तर तृतीय क्रमांक ऋत्विक केतन घरत. 2. राजीव गांधी विद्यालय, निळे मोरे मराठी मीडियम, प्रथम क्रमांक ओवी मंगेश जाधव, आरोही राजेश कुबल द्वितीय क्रमांक आणि तृतीय क्रमांक दुर्वा विनोद पाटील. 3. राजीव गांधी विद्यालय, निळे मोरे इंग्लिश मीडियम, अनुष्का रामनाथ सिंग प्रथम, द्वितीय दिव्या दिनेश भोईट आणि तृतीय सोनल लक्ष्मण चौधरी. 4. उत्कर्ष मराठी मीडियम शाळेतील तन्वी राजू निवाते प्रथम, आयुष अमित माळी द्वितीय, तर कार्तिक अमित मांगले यांनी तृतीय क्रमांक पटकावला. 5. गीतांजली विद्यालय, मनवेलपाडा, विरार पश्चिम, काव्या पटेल तृतीय क्रमांक, द्वितीय नम्रता पवार आणि विशाखा कदमने प्रथम क्रमांक पटकावला. 6. GP English medium school, Virar पूर्व, भावना प्रकाश सिरवी तृतीय, स्वरूप संदीप सूर्यवंशी द्वितीय आणि ओनिशा सचिन खाडेने प्रथम क्रमांक घेत यंगस्टार्सने संधी दिल्याबद्दल त्यांचे आभार व्यक्त केले. तसेच उत्कर्ष इंग्लिश मीडियम, यश विद्यानिकेतन अशा 12 इतर शाळांनी उत्स्फूर्तपणे स्पर्धेत भाग घेतला. पहिल्या तीन विजेत्यांना सन्मानचिन्ह व सर्व सहभागी विद्यार्थ्यांना प्रमाणपत्रे देण्यात आली. सर्व शाळेतील विद्यार्थ्यांनी मोठ्या उत्साहाने आणि मनापासून या स्पर्धेत सहभागी होत आपला आनंद व्यक्त केला. सुंदर पक्षी फोटो फ्रेम, कंदील बनवून शिक्षकांचे लक्ष वेधून घेतले. सहभागी झालेल्या सर्व शाळेतील शिक्षकांचे व सहभागी विद्यार्थ्यांचे यंगस्टारच्या वतीने आभार मानण्यात आले. तसेच यशस्वी सूत्रधार मिलिंद पोंक्षे, सुरेखा कुरकुरे, मुग्धा लेले आणि भूषण चुरी यांचेही अभिनंदन करण्यात आले.